निवडणुकीपूर्वी मध्यरात्री धनंजय मुंडे मला भेटायला आले होते. त्यावेळी त्यांच्यासोबत वाल्मिक कराड सुद्धा होता. धनंजय मुंडेंनी त्यावेळी मला कराडची ओळखही करून दिली होती. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी हा मोठा गौप्यस्फोट केला. सोबतच धनंजय मुंडेंच्या भेटीबद्दल आणखी काही धक्कादायक खुलासे त्यांनी केले. दरम्यान त्यावेळी अशी कोणती भेट झाली नसल्याची माहिती कार्यकर्ते देत होते. मात्र आता खुद्द जरांगेंनी याची कबुली दिल्यानं विविध चर्चांना उधाण आलंय. मनोज जरांगे आणि धनंजय मुंडे यांच्यामध्ये त्यावेळी नेमकी काय चर्चा झाली होती? मनोज जरांगे पाटील नेमकं काय म्हणाले? मध्यरात्रीचा घटनाक्रम काय? पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना, तुम्ही जर आतापर्यंत आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर सबस्क्राईब करून घ्या. नमस्कार, मी पूजा पाटील आणि आपण पाहतायत Sattawari. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी काही दिवसांपूर्वी मनोज जरांगे पाटील हे उपोषणासाठी बसले होते. त्यानंतर त्यांनी उपोषण सोडलं. नेहमीप्रमाणे गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर उपचार चालू असताना पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तर देताना त्यांनी मंत्री धनंजय मुंडे आणि सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडवर निशाणा साधला. विधानसभा निवडणुकीपूर्वी मनोज जरांगे आणि तत्कालीन कृषी मंत्री धनंजय मुंडे यांची अंतरवाली सराटी येथे भेट झाल्याच्या त्यावेळी चर्चा होत्या. त्या भेटीला आता मनोज जरांगेंनी अधिकृत दुजोरा दिलाय. सोबतच भेटीदरम्यान नेमकं काय काय घडलं याचाही तपशील पत्रकारांसमोर ठेवला. मध्यरात्रीच्या त्या भेटीबद्दल बोलताना मनोज जरांगे काय म्हणालेत पाहूयात. अगोदर त्यांच्याकडून सात आठ दिवसांपासून फोन येत होते की आम्हाला भेटायला यायचं आहे म्हणून. गर्दीचा अंदाज घेऊन दोन तीन वेळेस ते इथून वापस सुद्धा गेले वाटतं. इतकी नीच वृत्तीची टोळी असेल असं त्यावेळी आम्हाला तरी काय माहिती. मला रात्रीची वेळ आठवत नाही, पण दोन अडीच तरी वाजले असतील. मी वर झोपलो होतो. मला माझे पोरं उठवायला आले, पण मी म्हटलं भेटायचं नाही, झोपलेले आहेत असं सांगा. मला वाटलं ते गेले असतील, पण धनंजय मुंडे खूप वेळ बाहेरच थांबले. पुन्हा माझी माणसं मला उठवायला आली आणि म्हणाले, ते म्हणतायत की भेटल्याशिवाय जायचं नाही. आता मला हृदय आहे, माणुसकी आहे, मी जातीभेद करणारा नाही, सन्मान देणार आहे. दारात आलेला आपला पाहुणा असतो आणि शेवटी त्यांचं पण एक नाव आहे. दुजाभाव केला नाही पाहिजे असं मला वाटतं. त्यावेळी मी प्रत्येकाला भेटायचो. शेवटी त्यांना किती वेळ बाहेर उभा करावा म्हटलं. मग मी डोळे चोळतच पाच मिनिटांसाठी खाली आलो तर दारात दोन माणसं होती, dhananjay munde आणि वाल्मिक कराड. नंतर तिथं सरपंचाच्या खोलीत आत आले ते. त्यानंतर धनंजय मुंडेंनी वाल्मिक कराडची ओळख करून दिली. मग मी म्हटलं, हाच आहे का तो हार्वेस्टरचे पैसे बुडवणारा? तसं म्हणलं की कराड बाहेर निघून गेला. कारण ते हार्वेस्टरचे शेतकरी माझ्याकडे दोन चार महिन्यांपूर्वी आले होते. नारायणगडावर त्यांनी माझी भेट घेतली होती. त्यांच्या पैशांचा काहीतरी विषय होता. मुंडेंचा गेवराईचा एक कार्यकर्ता माझ्या ओळखीचा आहे. त्याला मी सांगितलं की तुमच्या नेत्याला सांगून हार्वेस्टर मालकांचे पैसे द्यायला सांगा, नाहीतर या मॅटरमध्ये मग मी शेतकऱ्यांच्या बाजूने उभा राहणार.
नंतर त्या कार्यकर्त्यांनी त्याच्या नेत्याला फोन लावला असेल, तो शेतकऱ्यांना घेऊन बाजूला गेला. पुन्हा नंतर ते शेतकरी मला भेटायला आले आणि म्हणाले की पैसे देतो म्हणाले ते. त्यानंतर ते शेतकरी मला भेटले नाही. निवडणुकीपूर्वी तेथे आलेला प्रत्येक जण मला म्हणत होता की माझ्या मतदारसंघात मला सांभाळा, धनंजय मुंडे कोण आम्हाला सांगणार, आमच्या विरोधात माणूस उभा करू नका म्हणून, आमचं समीकरण जुळलं नाही म्हणून आम्ही माणसं उभे केले नाही. कुणी मला भेटायला आलं आणि मदत मागितली तर मी शांत बसतो, काहीच बोलत नाही, ऐकून घेतो फक्त. धनंजय मुंडे म्हणत होते सहकार्य करा, लक्ष ठेवा बाबा, निवडणुकीचा काळ आहे. माझ्यावर अन्याय झाला तेव्हा मला मराठ्यांनीच मोठं केलं होतं, मला पहिल्यापासूनच मराठ्यांची साथ आहे, असं ते बोलले होते. त्यांनी तुमचा आशीर्वाद घेतला का? तुमच्या पाया वगैरे पडले का? पत्रकारांच्या या प्रश्नाला उत्तर देताना मनोज जरांगे म्हणाले, जाऊ द्या ना आता, ते ते तर त्या प्रक्रियेतच असतं ना, आता त्यावर मी काय सांगू, सगळेच तसे होते, यायचे आणि लक्ष राहू द्या म्हणायचे, पाया पडले का वगैरे यावर मी असे इतक्या खालच्या पातळीवर बोलणार नाही. काही राजकीय सामाजिक संकेत असतात, ते पाळले पाहिजे. जिथं त्यांच्याकडून अन्याय झाला तिथं तिथं लागेल त्या ताकदीने त्यांना भिडायची ताकद आहे, त्यांची जेवढी ताकद असेल त्याच्या दुपटीनं भिडायची हिंमत आहे. पण पाया वगैरे पडले का याबाबतीत काही संकेत असतात, कुणाच्या इज्जतीचा प्रश्न असतो. वाल्मिक कराड पण पाया पडले का या प्रश्नाला उत्तर देताना मनोज जरांगे म्हणाले, बघा ती प्रक्रिया असते, आपण त्यात जाऊच नाही. सगळेच नेते मला भेटायला यायचे, ती प्रक्रियाच होती त्यावेळची, मी तरी काय करू त्याला, असं म्हणत मनोज जरांगे यांनी तत्कालीन कृषी मंत्री धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडची भेट घेऊन जाताना त्यांच्या पाया पडल्याची अप्रत्यक्षपणे कबुली दिली आहे. मात्र धनंजय मुंडे यांची टोळी एवढी नीच आहे असं जर माहिती असतं तर कदाचित आपण भेटलो नसतो, असंही जरांगे पाटील म्हणाले. आरोपींना यंत्रणा सोडणार नाही. टोळी धनंजय मुंडे यांची असून ते आरोपींना लपवत आहेत. या टोळीमागे त्यांच्या एका नेत्याने जिवंतपणी मरण यातना भोगल्या आहेत असा दावाही मनोज जरांगे पाटलांनी केलाय. दरम्यान मनोज जरांगे यांच्या धक्कादायक दाव्यांमुळे राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. खरंच धनंजय मुंडे यांची जरांगे पाटील यांची निवडणुकीपूर्वी भेट घेऊन त्यांच्या पायी पडले होते का निर्माण झालाय. यावर मंत्री धनंजय मुंडे आता काय प्रत्युत्तर देतात ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. फडणवीसांना मराठ्यांचे अजून किती जीव पाहिजेत, तुम्हाला मराठ्यांना आरक्षण द्यायचं आहे की नाही असे सवाल करत जरांगे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर देखील हल्लाबोल केलाय. दरम्यान मनोज जरांगे यांनी मंत्री धनंजय मुंडेबद्दल केलेल्या दाव्यांमुळे खरंच तथ्य असेल का, यावर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा.